Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण हिरव्या मुगाचे असे धिरडे, मसाला डोसा टाईप धिरडे करणार आहोत घरच्या घरी. अगदी अप्रतिम चविष्ट आणि पौष्टिक अशी डिश. चला तर बघूया.
मी इथे हिरवे मूग घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मी रात्रभर भिजवले होते गार पाण्यातच, छान धुवून. आता मी परत धुवून घेतलेले आहे. तर आपल्याला ह्याचे बिरडे करायचे आहेत. कोणी धिरडे म्हणतं, कोणी बिरडं कर म्हणतं. तर मी हे असे छान भिजून घेतलेले आहेत आणि इथे मी एक वाटी पोहे पण घेतलेले आहेत, ते सुद्धा भिजून घेतलेले आहे. तर आता सर्वप्रथम आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे, त्याच्याबरोबर पोहे सुद्धा. तर आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये
हिरवे मूग आणि पोहे चांगले बारीक करून घेऊया, कारण कसं हे हिरवे मूग अतिशय पौष्टिक असतात आणि त्यासाठी आपण असं चविष्ट आणि पौष्टिक डिश करणार आहोत आज हिरव्या मुगाची. कारण मुलं खायला नको म्हणतात हिरवे मूग, तर हे कसे खाल्ले गेले पाहिजे. भरपूर जीवनसत्व असतात ह्यामध्ये, प्रोटीन्स, त्याच्यामुळं आपण हे हिरवे मुगाचे छान डोसा टाईप बिरडे करणार आहोत. तर आपण हे चांगले बारीक करून घेऊया, पोहे घालून थोडे थोडे. हे आपण असे छान मिक्सरला बारीक पेस्ट अशी करून घेतलेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढू आणि दुसरे सुद्धा मूग आहेत ना, ते सुद्धा बारीक करून घेऊया. आता ह्या मुगामध्येच आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी चार, जिरा एक चमचा, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि अर्धा इंच आलं घेतले आणि काडी सकट कोथिंबीर घेतलेली आहे. हे आता आपण या बॅटरमध्येच चांगलं बारीक करून घेऊया अशा प्रकारे. आधीच आपण केलेलं आहे, बाउलमध्ये काढले. आता ही दुसरी बॅच करून घेऊया अशी, तुम्ही बघू शकता. आणि नंतर आपण त्यामध्ये चांगलं मिक्स करूया. आता मीठही मी ह्यातच घालणार आहे, म्हणजे कसं ते छान आपण मिक्सरला करणार आहोत तर मीठही चांगलं एकत्र होईल चवीनुसार. आता आपण हे छान बारीक करून घेऊया परत, जसं पाणी लागेल त्यानुसार. आता हेही आपण चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण आधीच्या बॅटरमध्ये घालून मिक्स करूया, कारण ह्यामध्ये आपण हिरवी मिरची मसाले म्हणजे कसं हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर घातलेली आहे, मीठ वगैरे, जिरं. मग आता हे सर्व एकत्र व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण हे सर्व एकत्र करून घेऊया आणि ह्यामध्ये थोडं पाणी घालूया.
असं करून घेऊया. भांड्यातच पाणी घालूया मिक्सरच्या आपण. आता ह्यामध्ये आपण किंचित हळद घालूया आणि परत चांगलं मिक्स करूया. तुम्ही बघू शकता कसं मी बॅटर केलेलं आहे. आणि आपण हे दहा मिनिटं असंच ठेवूया, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. आता आपण हिरवी चटणी करणार आहोत. त्यासाठी मी इथे चार मिरच्या घेतलेल्या आहेत, लसूण घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे आणि कोथिंबीरच्या काड्या थोड्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आणि जिरं, आणि इथे साखर घेतली एक चमचा आणि डाळवं घेतले अर्धा वाटी आणि चवीनुसार मीठ. आता आपण चटणी करून घेऊया. सर्वप्रथम डाळवं घालूया, मिरच्याचे तुकडे करून घालूया त्यामध्ये. तुम्हाला जसं तिखट तुम्हाला आवडतं त्यानुसार, आमच्याकडे तिखट जरा जास्तच खातात त्याच्यामुळे मी थोड्या जास्तच मिरच्या घातलेल्या आहेत, तुम्ही कमी घालू शकता. आणि पुदिना पण मी घातलेला आहे आणि काड्या थोड्या हिरव्या घातल्या आपण ह्याच्या कोथिंबीरीच्या, तर चव काड्यांमध्ये जास्त असते त्याच्यामुळं चटणी चालतात काड्या. थोडी कोथिंबीर आणि थोड्या काड्या घेतलेल्या आहेत मी. आणि इथे आपली चव छान मेंटेन करण्यासाठी, वाढण्यासाठी किंचित साखर घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता आपण हे चांगलं बारीक वाटून घेऊया, चटणी तयार करूया. अशी चटणी आपण करून घेतलेली आहे. आता आपण ह्यामध्ये दोन चमचे दही घालून परत एकदा फिरवणार आहोत. म्हणजे आपली चटणी छान आंबट, थोडी साखर घातल्यामुळं गोड तिखट अशी छान चवीची होणार आहे. आता आपण परत एकदा फिरवून घेऊया. तेल आता आपण कडकडीत गरम केलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि आता आपण तडका तयार करूया. मी इथे जिरं घेतलेलं आहे एक चमचा, ते घालूया. कढीपत्त्याची पाने घालूया आणि हिंग घालूया. आता हा तडका आपण चटणीमध्ये घालूया. मस्त आपली खमंग चटणी तयार, बघू शकता तुम्ही, अशी चटणी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे चटणी केली तर अगदी खूप टेस्टी लागते आणि खाताना मसाला डोसा असो किंवा इडली असो अप्रतिम लागते. अशी तुम्ही सुद्धा करा, कारण मी अशीच करते, खूप सुंदर चटणी लागते. आता पॅन गरम करायला ठेवलेला आहे, तेल घालूया आपण सर्वप्रथम.
आणि टिश्यू पेपरने पूर्ण याला लावून घेऊया आपण पॅनला. आता तवा आपला गरम झालेला आहे. आता आपण हे बॅटर जे केलेलं आहे ते आता आपण त्याचं बिरडं तयार करूया, किंवा मसाला डोसा म्हणला तरी चालेल, बे कोणी धिरडं कोणी बिरडं म्हणतं, असं करून घेऊया आता आपण. पौष्टिक जाळी बघा कशी पडली. किंचित साईडने तेल सोडूया. होऊ देऊया आता आपण चांगलं, मग पलटूया. आता एक साईड झालेली आहे, आता आपण पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर झाले आपले धिरडे, अगदी पौष्टिक हिरव्या मुगाचे, सुंदर लागतात चटणी बरोबर. असेही खाऊ शकतो आपण, कारण टेस्टी बनवलेत आपण छान. त्यामध्ये हे टाकून हिरवी मिरची, जिरे, लसूण, आलं, त्याच्यामुळे अगदी अप्रतिम लागणार चव, टेस्टी होणार. तर खालची साईड हे करून घेऊया आपण. आता तुम्ही बघू शकता छान झाले दोन्ही साईडने. आता आपण काढून घेऊया ताटामध्ये. दुसरं करूया. आता दुसरं बिरडं घालूया आपण. झाकण ठेवून होऊ देऊया. आता आपण काढून घेऊया. एखादा मिनिटच ठेवलं होतं आपण. आता पलटी करूया आपण.
बघू शकता असे नाश्त्याला किंवा आपण टिफिनला सुद्धा मुलांना देऊ शकतो, सुंदर होतात. वरतून तेल घालूया थोडंसं. खालची साईड चांगली करून घेऊया आणि काढूया हे सुद्धा. आता ही पण खालची साईड छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण काढून घेऊया. असेच आपण दोन तीन अजून करून घेऊया. तर आज मी अशा प्रकारे हिरव्या मुगाचे धिरडे अगदी मसाला डोसा टाईप करून दाखवलेले आहेत. तुम्ही बघू शकता चटणी सुद्धा अगदी अप्रतिम झालेली आहे, ती ती सुद्धा दाखवलेली आहे आणि अगदी धिरड्याबरोबर चटणी सुद्धा खूप सुंदर लागते. तुम्ही लाल चटणी जरी आपण शेंगदाण्याची चटणी बरोबर खाऊ शकतो, अशा चटणी बरोबर खाऊ शकतो किंवा नुसतं दह्याबरोबर, गोड दह्याबरोबर सुद्धा असे खाऊ शकतो. अगदी सुंदर झालेले आहेत आणि डब्याला सुद्धा देऊ शकतो लहान मुलांना, अगदी पौष्टिक, मोठ्यांनाही खाऊ शकतो. असं नाश्त्यासाठी ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे. तर तुम्हाला आवडली का माझी रेसिपी? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibes follow करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. Thank you.